सात.
सात सुटला आणि सात मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा आठ गाड्या पळतायत. आठ गाड्यात या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशी लढत आहे. कोण कोणाला कमी नाही. बघा लढत लढत आहे, लढत लढत अतिशय सुंदर. वळवा वळवा, गाड्या सोडाय गेले बाहेर या. अय गाड्या सोडाय गेले मधनं चालणार.
ज्यांच्या गाड्या निघाल्या त्यांनी आपल्या गाडीकडे जा.